<laughs> किती वाजता पोचून राहिले? आता कुठपर्यंत आहे?
अरे योगिता, माझं कॅन्सल झालं का ना, सुट्टी नाही भेटली.
<laughs> हो, एवढं खोटं येते तर नाही खोटं बोलता. <laughs> सांगा कुठपर्यंत आहे? मी काय माहिती आहे का, आम्ही मस्त तुमच्या आवडीचे गुलाबजामुन करून ठेवले आणि बाबांनी म्हैसूर पाक आणला विकत <laughs> आणि गरम गरम जिलेबी पण आणणार आहेत. सगळेजण तुमची खूप वाट पाहून राहिले आणि माहिती आहे का, सर्वात जास्त मी.
अरे यार सॉरी योगिता, पण खरंच सुट्टी रद्द झाली, ते सुट्टी नाही भेटली.
बस झालं ना. <laughs> किती वाजता निघाले काल? काही एवढी उल्लू नाही आहे. हा ठीक आहे ठीक आहे. आता व्हॅलेंटाईनला नाही आले तुम्ही, गिफ्टही नाही दिलं मला काही. ठीक आहे, आता सगळं आता मी एवढं समजदार आहे, खूप साऱ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करते मी, काही एवढं खराब वाटून नका घेऊ. आत्ताही आले चालते, पण तसं काही नाही. आता एखादं गिफ्ट आणलं तरी चालते बरं का, मी काही नाही नाही म्हणत.
योगिता, मी तुला गिफ्ट पाठवून देतो, पण या महिन्यात खरंच नाही जमत.
म्हणजे खरं सिरियसली शपथ तुम्ही निघाले का? तुम्ही तर दुपारी तर म्हणा मी येऊन राहिलो.
यार वेळेवर मेसेज आला, सुट्टी रद्द झाली. नवीन जॉब सोपं नसते आणि नवीन मध्ये जास्त कसं सुट्ट्या हे केलं तर आपल्यालाही प्रॉब्लेम येऊ शकते ना. चांगली आहे कंपनी, चांगली आहे, सगळं आहे, तर म्हणून म्हटलं जाऊ दे बा, नाहीतर कसं.
म्हणजे खरंच सुट्टी नाही भेटली? तुम्ही तर म्हणाले होते की मी येतो, सुट्टी काढलो तो असं झालं तर 8 दिवसासाठी येतो.
हो, मी ठरवलं होतं, सगळा सगळा प्लॅन केला होता. अगं मी तर व्हॅलेंटाईनलाच येणार होतो, पण तेव्हा सुट्टी नाही भेटली तर मग 2 दिवसानंतर मॅनेजरशी बोललो होतो, तो म्हणे 2 दिवसानंतर बघू, तरी त्यांनी सुट्टी नाही दिली. मग आता सॉरी योगिता, मला माहिती आहे तुम्ही सगळेजण वाट पाहून राहिले, मला माझंच चुकलं, मी सांगायलाच नव्हतं पाहिजे, पण मला वाटलं आपण जाऊ म्हणून सांगितलं मी. नाराज झाली?
हां नाही, जाऊ द्या. सुट्टी नाही भेटली तर तुम्हीच काय करणार? पण खरं सुट्टी नाही भेटली का तुम्ही मला उल्लू बनवून राहिले?
शपथ योगिता, सुट्टी नाही भेटली. मी कशाला तुझी अशी मस्करी करणार, मला माहित नाही का तुम्ही किती वाट पाहून राहिले. बाबाचाही फोन आलता, मी बाबालाही हो म्हटलं ना, मला वाटलं आता सुट्टी कन्फर्मच होती, ऐन वेळेवर मेसेज टाकला की सुट्टी रद्द झाली म्हणून. लय हराम राहतात हे, कंपनीत काम करणं सोपं आहे काय? असं वाटतं मग तुम्ही लोक असे नाराज झाले कसं वाटतं, सोडून द्या आणि चाललंय आपलं घर भलं, आपलं आपल्याच घरी कशाची कमी आहे. तिथे छान काहीतरी मस्त असं बिझनेस टाका आणि तिथेच राहा सर्व मिळून. दुसऱ्याच्या कंपनीत काम करणं म्हटलं म्हणजे त्याच्याचनुसार चालते ना, आपण शेवटी तिथं तर हेच आहो ना कामगार, <laughs> एम्प्लॉय म्हणूनच काम करावं लागते ना. म्हणून तो तुला म्हटलं होतं की आपण काहीतरी स्वतःचा बिझनेस टाकू, खुद मालक खुद चालक, ना कोणा सुट्टी मागा लागे ना कुणाचं ऑर्डर ऐका लागे.
एवढं सोपं नसते ते, वाटते आपल्याला थोडा पैसा लागणार आहे का आणि सक्सेस होईलच कशावरून. जाऊ द्या जाऊ द्या, तुम्ही काही नाराज नका हो, तसं काही नाही, मी सांगते आई बाबांना. आणि पुढच्या वेळेस महिन्यात जसं आधीच सुट्टीचं कन्फर्म करून घ्याल.
सॉरी योगिता, नाराज झाली. बरं माझ्यावरचा गुलाबजाम तू खावशील हा?
हो, <laughs> आता काय, आता ते काय गुलाबजाम आम्हाला खाणेच आहे, आम्ही काय टाकून थोडी देणार आहे, खाऊच. <laughs> काय किती असं, जाऊ द्या.
काय करून राहिली ती बाकी?
काहीच नाही. परवाच्या दिवसापासून तुम्ही येता, तुम्ही येता. आईनं तर सगळ्या बेडशीटही धुतल्या. तो आला की काम करायची गरज नाही, आताच करून घे. <laughs> सगळे शिल्लकचे कामं गिमं करून ठेवले, सगळं करून ठेवलं. आत्यानं, आत्या तर म्हणे बेसनाचे लाडू करतो, म्हटलं राहू द्या, गुलाबजामुन आहेत. तर मग गुलाबजामुन केले. बाबानं आज सकाळीच म्हैसूर पाक आणला हो. आणि गरम जिलेबीची ऑर्डर देऊन ठेवली की संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी बा. जसं आम्हाला वाटलं तुम्ही आज येता बा, उद्या सकाळी नाश्त्याला बाई गरम गरम जिलेबी आणतो त्याच्यासाठी. तुम्हीच नाही आले, आता काय आम्ही खात बसू ते?
अरे असं थोडी असते, तुम्ही पण खायला पाहिजे. तू आण आईला, बाबाला, आत्याला, सर्वांना असं खाऊ घाल. ते मामा काय म्हणतात?
काही नाही, सगळे मजेत आहेत, आपापल्या कामाला लागले सगळे व्यवस्थित.
चला, चांगली गोष्ट आहे. आणि माझं पिल्लू काय करते?
तुमची वाट पाहते.
<laughs> चल ठेवतो आता. आता पुढच्या महिन्यात सुट्टी भेटील तरच यायला भेटील, नाही तर माझ्या आता काही भेटतच नाही. आईले बाबाला सांगतो हा. आणि गुलाबजामुन खाशील तेव्हा माझी आठवण काढजो, नाही तर एकटीच खाशील.
<laughs> हो काय हो, आम्हाला तर, मला तर वाटलं तुम्ही आता बस अर्ध्या एक तासात पोचताच की काय.
सॉरी यार, सॉरी सॉरी, माझ्या काय हातात आहे हा.
जाऊ द्या.
बरं चल ठेवतो हा. चल वेळ झाला, 9 वाजले, मला जायचं आहे.
अहो डब्बा वगैरे घेतला?
हो हो, मेसवाल्या काकूंनी सगळं करून दिलं व्यवस्थित. त्या 8लाच येतात ना का? 8ला 8:30 पर्यंत त्यांचा डब्बा तयार असते.
हो का, बरं जा मग. हा.
हो हो, करेल संध्याकाळी फोन हा, वेळ भेटला तर करेल. ठीक आहे, आईला बाबाला सांगशील, आत्याला सांगशील हा, येतो पुढच्या महिन्यात येतो म्हणून सांगतो.
नाही, काही नाही सांगत मी. तुम्ही आले ना तेव्हाच सांगा की मी आलो, असं सांगून ठेवता आणि आम्हाला 8 दिवसापासून आम्ही बसतो इकडे पागलासारखं, हे करू दे ते करू दे, वेळेवर सांगता मी येत नाही. का व? अपुरे काम करू राहिली काही? हो आता या ना, बोललं चालते ना, काही आवाज गिवाज होते का माहिती मला आवाज येत नाही तर तो कामाच्या मधात दिसतो का मी? नाही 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 नाही, <laughs> दिसत नाही, बंद आहे ते सध्या. या ना या. हो का हो? हे रत्नी म्हणे राजू येत नाही. कोण एवढं सारं त्यांना तयारी केली, कोण आला नाही? आता मी त्याला म्हणलं का हो, म्हणलं अजून राजू पोचला नाही, तर म्हणे माय त्याचा फोन आलता, तो येत नाही. हा हो, त्याचा फोन आलता का आणि कोण येत नाही? आता त्यांची सुट्टी रद्द झाली तर ते नाही येऊ शकत मग. हे असं कसं नाही बाई, सुट्टी झाली दिली, सुट्टी रद्द केली, काय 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 खेळाय का तिरा? हा त्या साहेबाशी बोल ना म्हणा, त्याला काय मायबाप नाही का, बायको नाही का, लेकरं नाही का, घरदार नाही? हा अशी सुट्टी देते आणि सुट्टी काढून घेते का घरचे काय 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 हे करायचे का म्हणा, बोल ना म्हणा त्या साहेबा संग. का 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 वर्षभरात सुट्टी पाहिजे काय? लय 8 दिवसाची नाही तर 2 दिवसाची दे म्हणा, पण असं एखादं म्हणा नाही तसं हे असते का? हा लाव बरं त्या साहेबा, त्याच्या साहेबाला फोन, तुझा नंबर आहे का? हा मी बोलतो. असं असते का कुठे? होय रे होय, घरी मायबाप वाट पाहतात, बायको वाट पाहते का? का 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 नोकरी नोकरी काय काय बांधून घेतलं का त्यानं? हा 2 महिने झाले गेला तर एक सुट्टी नाही.
<laughs> आत्या, प्रायव्हेट कंपनीचं असंच असते, एवढं नसते सगळं चालत. ते का सरकारी नोकरी आहे का? शनिवार रविवारी सुट्टी, सणाची सुट्टी, ही प्रायव्हेट कॉपरेटिव्ह जगात काही नसते. इथं आपल्या हातात थोडी असते काही. आणि सुट्ट्या बिट्ट्या जसं काही नाही, तर दिलं तर दिलं असं आहे ते. आता पहिले तर ते म्हणत नाही येतो, आणि मग काही वेळेवर काही निघालं असेल का, असंच असते आत्या. एकदा तर तुम्हाला सांगते, दिवाळीच्या मला पहिल्या दिवशी सुट्टी भेटली दिवाळीच्या, तोपर्यंत सुट्टी नव्हती कोणालाच नाही आमच्या कंपनीत. दिवाळीच्या आदल्या दिवसपर्यंत आम्हाला काम करावं लागलं आणि संध्याकाळी मग जा सुट्टी. पण सांगा, म्हणजे मी मुंबईवरून निघाली तर दिवाळीच्या दिवशी 9-10 वाजता सकाळी पोहोचली होती घरी. कंपनीतले प्रायव्हेट जॉब म्हणजे काही एवढं सोपं नसते की. तरी बी तुम्हाला भलकसं माय हरिकटाचा काय कामाचा व असं. पैसा पैसा पैसा, काय करता पैशाचा काय सांगा. जीवाला सुख नाही ना काही नाही. गेला तसा 2 महिने झाले ना राजू गेला. हा, एका दिवसाची सुट्टी नाही. रविवारची सुट्टी तर म्हणजे एका दिवसासाठी यायला पुरत नाही आत्या. तसंही बराबर आहे माय, रविवारी का सकाळी न संध्याकाळी जाईन, यायलाच तर माय 24 घंटे लागतात. 12 घंटे असो का 24 घंटे असो, काय कामाची गोठवण रा. सांग बाई, बरं झालं काल लाडू नाहीत केले, नाही तर काय माहिती का आपण खा लागत होते निरा. काय व माय, रमेशही नाराज झाला, चला गेला मळ्यात, म्हणे येत नाही म्हणे बाई तो. म्हणलं सांग काय करा. हा ते आता त्याच्या हातात नाही काही काही ना. मग मला बी कळते राजूच्या हातात काय. तुला तर म्हणलं अशी त्या साहेबाचा फोन तर लाव ना, त्याला काय सांगा लागते. हा, मी बोलतो, तुला लय भेव लागत असेल, सरम लागत असेल साहेबाची, तर मी बोलतो त्याच्या संग. हा, माणूसच होय ना, काय काही दुसऱ्या ग्रहावून आला का? त्याला काही नाते गोते नाहीत. हा, काल त्या राजूला सांगा लागते, इकडल्या इकडे फोन लावतो मी. असा कसा सुट्टी देत नाही मा भाषेला तर पाहतो. काय का बांधून घेतलं का त्यानं? पगार काट म्हणा 4 दिवसाचा, तरी बी सुट्टी दे म्हणा. <laughs> आता आपल्याजवळ नंबर नाही आहे त्यांचा, आणि त्यांच्या थोडंसं कोणी डायरेक्ट असं पर्सनल फोन नसते लावता येत कोणाला. काऊन तो हाफिसात नसते का? आता तसं नसते, तिथं वेगळं असते, मॅनेजर ते सुट्टी देणारे वेगळे, ते सगळं असं वेगवेगळं असते. ते डायरेक्ट कोणी काही साहेबासोबत जाऊन नसते बोलत. आणि आपण आपल्याला फोन नसते लावता येत, आपण कसं काय फोन लावणार आहे? हे का तिथं का परमनंट थोडी आहे ना. आता तर 2 महिने झाले नोकरी लागली, तर काय असं काही नसते आता, असं फोन नसते लावता येत कोणाला. जाऊ द्या, पुढच्या महिन्याला येतो म्हणत ना, जर सुट्टी भेटली तर बरं, वाट नका पाहू म्हणत, पण सुट्टी जर मिळाली तर नक्कीच येतो म्हणत, 2 दिवसासाठी का होईना पण येतो म्हणत, असं म्हणाले. काय म्हणाले म्हणाले तुले माहित आहे काय म्हणाले माय. त्या साजरे करा लागतो राजूले, कसा येत नव्हता तर. हा, अहो जसं बायकोच्या हातात असते, जसं हात पाय आपटा, जसं का सुई गा, तुला तर काही येत नाही माय. त्यानं म्हटलं असेल सुट्टी नाही, त्या म्हणलं हो राहू द्या करा नोकरी, तुला बी तेच पाहिजे वाय, नोकरी आणि पैसा. एखादी म्हणत होती की नाही नाही या एका दिवसासाठी का होईना पण या, कसा येत नव्हता. अहो नवऱ्याला पिगलो ना बायकोच्या हातात असते.
<laughs> आता तिथं त्याचं काही चालत नाही. मी किती त्याला या या केलं तर काय ते नोकरी सोडून येतील का? मग ते तसं करून यायला लागते, असं थोडी असते. आणि खूपच अर्जंट काम आता सांगता येत नाही ना, आता खोटं नाही बोलता येत ना, कारण आधी त्यांनी सुट्टी मागितली ना. आता का ते सांगतील का की माझ्या घरी कोणी बिमार आहे का कोणीतरी ॲडमिट आहे? तर ते पुढच्या महिन्याला करतील काहीतरी आधीपासूनच. हो, सांग म्हणा त्याले, मग आता सिरियस आहे म्हणा, दे म्हणा त्या साहेबाले सुट्टी. येऊ दे भेटीले आला मला तर. अशी ऍक्टिंग करतो रे मी की तू आधीच राहायला पाहिजे 10 दिवस, जाते का काय बुडी म्हणून. <laughs> काय आत्या, तुम्ही कायले बिमार पडसान, तुमचे दुश्मन बिमार पडोत, तुम्ही अशाच राहा मस्त. आत्या, आता थोड्या वेळ मी ना एक ॲप्लिकेशन देते आणि मग येते खाली. आ हो, कर माय. काचे काम होय तर काचे बटणं दाबतात आणि काय त्याले कळते काय माहित बाई व. काय जीवन जगणं समजत नाही, जीवनाचा आनंद समजत नाही. नवरा तती, बायको ती, मायबाप तती, आणि काय यायली मोठेपणा आहे ते काय सांगा बाई. पैसा पैसा तसं म्हणसान तर बापा पैसा आहे तसाच महत्वाचा, बिना पैशाचं होते का काही? हा, आता पैसा कमावणं म्हटलं तर एवढं तर आहेच, पण आता हाय ना यायच्या नशिबानं समज, पण यायले बापा नोकऱ्या करायच्या आहेत ना, काले आपण उगाच काही म्हणा. चाल नाही बाई, जाऊ दे, मी येत नाही तर मग काय, मग लागा आपापल्या कामाले. दरवाजा ओढून घेतो पोरी, कर माय तुला काम. <laughs> हा, तेही नाराज झाले.
आजी, काय करू राहिली? जेवली का?
आ, जेवली बापा. हो, आता ह्या काही उपाशी राहू देतात का मले? हा, पहिले मला पुढे घालतात, जेवा आते बाई, जेवा आते बाई. उपाशी नाही बापा, मी जेवली रे बाबू. तू शाळेत नाही गेला का? घरीच आहेस का?
आजी, आता चाललो ना मी शाळेत. आजी, तू अशी कोण बसत? उठ ना. तू आबा होते त्या वक्ती कशी मस्त हसत जात जायस, बोलत जात जायस, आ मजाका करत जात जायस. आता अशी कोण बसेल राहत निरा?
<laughs> आता काय मजा का करू मी? आ? सारी मजा, साऱ्या गमती, सारा आनंद सार हरपलं मला. ते बुड्याच्या माथं होतं सारं. धरून बांधून उसनं बळ आणून बोलो मी, हसो, मजा का करो. आता मनच नाही होत रे मला पोरा, मनच नाही लागत मला. तू जाय, शाळेत जाय. जा बाबा, शाळा शिक बापा, जाय. हा? मला काही नाही, मी बसली अशीच. जाय, अभ्यास कर. तो बाप एवढा खर्च लावून राहिला, हा, त्याच्या पैशाचं चीज कर जर सक. जाय, मी चांगली आहे, हा? मी जेवली बापा, पोटभर जेवली मी. जाय, शाळेत जाय तू.
आजी खोटं बोलते, आजी नाराज आहे. आबाजी गेले ना देवाच्या घरी, आजीला गमत नाही. आजी, मी आता बसू का तुला जवळ? मी असलं का तुला गमते का मग? आबा नाही तर तुला गमत नाही ना?
नाही बापा, अति नाही बसा लागत. जाय, दुःखात लेकरानं काहीच नाही राव, सुखात राव. जाय. मी खुश हा? मला काय झालं? हं, तो आबाले नाही माई काळजी, गेले मला एकटीले सोडून. मी काय त्याची आठवण काढू? मी तर अजिबात आठवण नाही काढत त्या बुड्याची. मला म्हणत की संग जगलो संगच मरू, मी मरीन त्या वक्ती तुले घेऊन जाईन ना, असं म्हणत काय खोटारड्या आबा. एकले चालले गेले तर मला ते सोडून दिलं.
जाय तू शाळेत. काय माय लेकराच्या पुढे काय हे करा. जाय बाबू, जाय बरं शाळेत. आणि ते दारात पाय बरं, तो शांतारामचा आणि गंगारामचा आवाज येऊ राहिला, कोण होय दारात तर पाय बरं, दे बरं ते धाडून, मला काम आहे त्याच्या संग.
आजी, मी त्याला पाठवून देतो, तू नाराज नको करू. मी बात येतो शाळेत जाऊन, त्यातलं मग आईले देतो धाडून तुला जवळ.
अरे काही नको धाडू, तू माय सध्याच गेली का घरचा काय धंदा पाणी करू देता की नाही करू देता येले? पाच सहा रोज झाले निरावतीच आहेत ना त्या, काही काही त्याले काही धंदे नाहीत काय? जाय तू दारात, कोण आहे पाय बरं. शांताराम काका असेल तर दे बरं धाडून, मला काम आहे बाबू.
हो आजी.
हे मंगळसूत्र आता देऊन देतो, शांतारामच्या हवाले करतो. त्याला म्हणतो बुड्याच्या तेरवीले जो काही खर्च येत असेल हे मोडून टाका आणि त्यात टाका काही, नाहीतरी आता काय करू मी याचं आता? याचं काय मला काम आता? हे देऊन देतो, त्याच्या हवाले करतो, आपच लेकरायला तेवढा हातभार.
काकी, काय म्हणतो ते?
अरे शांताराम, बरं झालं दोघंही आले. मी म्हणलंच त्या दामोदरच्या पोराला की जो असेल त्याला धाडून दे. म्हटलं बाबू, हे धर मंगळसूत्र, हे पोतीचं काही काम नाही, मोडून टाक. आणि तेरवीच्या बुड्याच्या तेरवीत काही तुला हातभार लागतात तेवढे, हा मोडून टाका. हे घ्या, हे काही बाजारा गिजाराच्या त्याच्या काही कामात पडते आता, कार्यक्रम करून राहिले एवढ्या तर.
काकी, मॅट झाली का तू? हा, आमच्याजवळ का तेवढंही नाही का ते बुड्याची तेरवी करायले? चल मंगळसूत्र कायले घेणार? ठेव मुकड्यान देतो आजवळच. काही लावते, म्या म्हणलं दुसरंच काही काम आहे का? काकी, कशी तू हा येत का आम्हाला परक समजलं है ना? नाही, ते आपल्याला परकच समजते ते. हा आत काकी, त्या बरोबर नाही केलं, हे मन दुखवलं तुझ्या मला.
अरे कसा बोलतो रे, तुमचं मन दुखवीन का मी? तुमच्याशिवाय हाय तरी कोण मले? पोरक काले रे, पोरक काले समजणार आहो मी तुम्हाला? तुमच्या मातच तर हाव बापा, बुडा बी तुमच्याच माता होता, मी बी तुमच्याच माता हाव. याचं मला काय गरज नाही ना आता, म्हणून म्हणून राहिली मोडून टाका, तेवढं तुमच्या कामाची येते. मी काय करू याचं आता? पेटीत ठेवा लागते, काय गरज आता याची?
ठेवते मुकाट्यानं तू आहे जोडच. काही लावते, एवढं काही आमची नादारी नाही आहे की बापाची तेरवी करायले मायचं मंगळसूत्र मोडा लागीन. एवढे तोय लेकरं निकम्मे नाही आहेत. लय पोटा पाण्याले खूप पोटभर खातो आम्ही, तंड राहतो, काही लावत राहते.
तसं नाही रे शांताराम, मला माहित आहे तुम्ही काळजी कसर ना करत, तू सबन करता, पण मी म्हणतोय काय याचं आता?
काकी, ठेव मुकाट्यानं ते तू आजो. काही लावतं का हा?
अरे गंगाराम.
शब्द बोलू नको, मुकाट्यानं ठेवून दे. अन काही होत नाही ते. ते डोरले मोडून त्याच्या मणी करून आणतो मी तुले आणि ते घालत जाते. गळ्यात काही ना काही पाहिजे, दुसरं साजरं नाही लागत असं. नाही डोरले घालायचे तर ते दुसरं काही मणी करून बायाला सांग, बायाला कोयते ते काही आणतीन तू या गळ्यात आणि तू घालून देतो तेवढं. हे मोडत असतात काय? आणि ते तेरवीचं तू नको टेन्शन घेऊ. हाव ना, आम्ही होईन तसं करू आमच्याच्यानं. झालं तर गोडाधोडाचं करू, नाही तर वरण भात करू, पण करू ना. तू जास्त नको डोकं चालू तुला आता डबल असं काही रिकाम धंदे नको करत जाऊ.
अरे गंगाराम, आता या सोन्याचं न पोतीचं काही गरज नाही. आता तुळशीची माळ गळ्यात ठेवतो एक अन झालं बाबू. आता काय काय पाहिजे? हा? म्हणून म्हणून राहिले, उगाच पडेल राहील, तुमच्या कामाशी येते.
ठेवा बरं मुकाट्यानं. चला गंगाराम भाऊ, चला. या बुडीला काही पिसाटली आहे बुडी, डोकं फिरलं हिचं. मी म्हणतो काही अर्जंटच काम आहे काय, चालली मोठी. ठेव दे, मी हिला सांगतो ते आणि तुला काही दुसरं करून त्याच्यातलं आणि ते घालजो काय आणि देऊ नको कोणाले, नाही तर देशील देऊन कोणाले.
मी कोणाला देतो रे? तुम्हाला दोघायले म्हणलं फक्त. मी काय कोणाला देतो? कोणच आहे लोक, कोणाला दिलं तरी सगळे माहीत व्हा.
हाव ना, आम्ही तुम्हाला मग आता तू जास्त टेन्शन नको घेत जाऊ. जाय बस मुकाट्यानं, जाय उन्हात बस जरशी. अशी काय घरातल्या घरात घरातल्या घरात काय बसायला लागते? जाय बसतं ते दारात, त्या बाया ते लसण निसून राहिल्या, ते करून राहिल्या, जाय बसतं ती रसक मन रमते अति बसत निरा. त्या आबा पाहत असतील तर वरून आम्हाला श्राप देतील, म्हणतील मामा ग मा बुडीला चांगलं सांभाळलं नाही असं म्हणतील आम्हाला.
काय ते बुढेला काळजी होती का माई? हा? काय काही पाहत नाही वदरू पाहत होता तर मला सगळं देत होता ना. आता काय करते वदरून पाहून?
काकी, तू असं करशील ना, चाल बरं. हे लाव, मग का म्हणतो गंगाराम भाऊ, या बुडीच्या या घराला कुलूप लावतो आणि मा घरी घेऊन जातो बुडीले. हा बरी धंद्यात घालतो साजरी. हा नातू वागवेले पाहिजेच नाही तरी कोण ना कोणी. हा तसंही माघारी लय धंदा राहते. हे बुडी धंद्यात घालतो चांगली आणि माय नातू वागवत जाईल, मग हे जराशी खुश राहील. नाही तर ती बसल्या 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 इले काही धंदा नाही. हा बसते त्या बुड्याची याद काढत आणि लढत. त्याच्यापेक्षा चाल बरं बुडे, कुलूप लावून घेतो मी याले आता आणि चल मा घरी.
नाही नाही बाबा, मी कोणाच्या घरी गिरी जात नाही. मी माझ्या घरातच राहतो. अतिच राहतो मी, जात घेत नाही कुठे. मला मन रमते होती, याच्यातच राहतो मी. लढत गिळत नाही एका बरी, लढत नाही, पण मी कोणाच्या घरी नाही जात. मी माझ घरी राहतो.
मग जात नाहीस ना, मग अतिच राय, अतिच राय. आम्ही समजे ना हावच ती, फक्त अशी लळू पळू नको ना, अशी रिकाम धंदे करू नको. हा हा पाय, आपण काही बुड्याचं काही करायला कमी पडलं काय? हा एवढी सोय केली काकाची, काही कमी पडू दिली का आपण? मग आता जे निसर्गाचा नियम आहे काकी, तो आहे, त्याला काही माणूस नाही बदलू शकत ना देवही नाही बदलू शकत. हा जन्म मृत्यू हा जीवनाचं सत्य आहे. हा ते माणसाला स्वीकारायला लागेलच. हा माहित आहे आता ते त्याची झीज भरून निघत नाही. ते ते कोणी किती सांगितलं आणि कोणी किती काही केलं तरी त्याची झीज भरून निघत नाही. ज्याचं जाते त्यालाच कळते. बरोबर आहे काकी, आम्ही बी आमच्या घरात आमच्या संसारात गुतू, तू एकली राहशील कळते आम्हाला बी, पण आम्ही आमच्या परीनं तुला सबन करतो ना. हा काकाचं जसं केलं तसं तू फक्त हिंमत धर अन खुश राह. हा नाही नाही, ते आता लढून पडून तब्येत बिघडवीन आणि आपल्या जीवाला अजून घोर आहे ना. तुला असं वाटतंय ना? हा तू तब्येत बिघडवतो आणि मग आम्ही बसतो तुला धरून. आमचं काही धंदे पाणी नाहीत, काही नाही, कामधंदा नाही. हा
नाही नाही, काही बोलता का? नाही नाही, मी माझी तब्येत सांभाळतो. काही नाही झालं मला. काय धाड भरली मले? काहीच नाही झालं मला. तुम्ही नका काळजी करू. मला काही नाही झालं.
हा, मग चांगली राय अशी. आणि तुही गरज आहे आम्हाले. हा, तुही गरज आहे ना आम्हाले. तू बुडा चालला गेला, तू बी चालली जाशील. आम्हाला का पोरकं करून जाताय का साऱ्या गावाले? हा, साजरी तण राय तण खाय. साऱ्या गावाले तुही गरज आहे. लेकरं न्हाणं, लेकराची मालिश करणं, हा, या नवीन सून राहिले शिकवणं, कोण करावं हे?